नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच. काय झालं, खूप दिवसापासून, बरेच दिवस झाले ना चर्चाच नाही केली आपण. तर या जरा चर्चा करूया. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी घरी आलेली आहे. आपले बरीच कामं झालेली आहेत, त्यामुळं मी घरी आलेली आहे. खूप दिवसापासून तुमच्या सर्वांशी चर्चाच केली नाही. आझाद मैदानावरनं मी लाईव्ह यायची एक दहा बारा मिनिटं, पण त्याच्यामध्ये मी म्हणजे जसा आपला हा दररोजचा संवाद असतो हा होत नव्हता. तर मलाही फार चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. सवय झाली तुम्हाला, तुमच्या सगळ्यांची मलाही, जशी तुम्हा लोकांना माझी सवय झाली. तर कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवं. सविस्तर त्या विषयावर आपण सोमवारी बोलू, कारण सोमवारी काही गोष्टींबद्दल पुन्हा मीटिंग आहे आणि त्या मीटिंग नंतर मी तुमच्याशी सोमवारी माझ्या आंदोलनाबद्दल बोलू. आता मी आज लाईव्ह घेतलं नाही मैदानावरनच, लगेच उड्या मारायला लागले. काय यांना माझ्या अटकेचं ना लयच लयच माझ्या अटकेचं यांना असं झालंय ना. अरे म्हणजे जे काय महाराष्ट्र नासवलाय ना तो तुमच्या मनाने, आणि अटकेची माझ्या स्वप्न बघताय. नाही रे, तुमचे स्वप्न पूर्ण होणार, ते नाही होणार. ते ते स्वप्नात पण मी अटक नाही होणार तुमच्या, बरं का. हा, तर चला आज खरं तर मला ताईसाहेबांबद्दल बोलायचं आहे. त्यांच्या जाऊबाई म्हणजे ताईसाहेब म्हणजेच संगीताताई जावळे आणि त्यांच्या जाऊ जाऊबाई, मला त्यांचं नाव आता आठवत नाहीये, परंतु त्यांच्या मोठ्या जाऊबाई मला भेटायला आल्या आल्या होत्या जावळेताई आझाद मैदानावर, आणि खूप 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 गोड आहेत त्या. म्हणजे त्यांच्या आंदोलनानिमित्त त्याही तिथं त्यांचंही आंदोलन होतं आणि मग त्यावेळे त्यांना ज्या वेळेला कळलं की मी आझाद मैदानावर आहे, बसलेली आहे, त्यावेळेला त्या त्या ठिकाणी आलात आल्यात आणि मग आमची भेट झाली. भेट झाल्यानंतर खरं तर माझे आणि त्यांचेही काही मतभेद होते. मी त्याच दिवशी बोलले होते, मी शॉर्ट व्हिडिओ बनवला होता की माझे आणि ताईंचे पण काही मतभेद आहेत, पण ते सर्व मतभेद त्यांनी पाठीशी टाकून मला त्या भेटल्यात त्या ठिकाणी. खूप छान वाटलं मला त्यांना भेटून. खूप खूप छान स्वभाव आहे त्यांचा. त्यांच्यासोबत आणखी एक ताई आलेल्या होत्या आणि मग त्यांनी स्वतः मला सांगितलं की ज्या ताई साहेब आहेत ती माझी लहानी जाऊबाई आहे. आणि मग त्याच्यावर आमची थोडीशी चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमचं जॉईंट कुटुंब आहे अजूनही, म्हणजे यांना पण सूनबाई आली आहे, ताई साहेबांना पण सूनबाई आहे. आणि म्हणजे अजूनही आमचे जरी आम्ही आमचे व्यवहार वेगळे असले तरी आम्ही अजूनही जॉईंट कुटुंब आमचं आहे. आमची शेत म्हणजे शेती आहे त्यांच्याकडे बरीच, काहीतरी आठ दहा एकर शेती आहे काय एकाला येते असं त्यांनी सांगितलं. तर छान कुटुंब आहे त्यांचं एकंदरीतच. त्यांनी सांगितल्यानंतर म्हणजे माझ्या मनामध्ये ताई साहेबांबद्दल जे काय एक द्वेष होता किंवा होतं की माझा काही विषय नसताना किंवा मी त्यांचं कुठेही नाव घेतलेलं नसताना त्यांनी सुरुवात केली आणि मला त्याचा होता राग की माझा काही संबंधच नाहीये, का बरं ह्या माझा द्वेष करायला लागल्यात किंवा का माझा राग करतायत, म्हणून मला थोडा राग होता त्यांचा. आणि <clears throat> त्या रागाच्या भरातमध्ये मी एक दोन व्हिडिओ बनवले. ते व्हिडिओ बनवल्यानंतर मला कोणाचा तरी फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की त्यांच्याबद्दल असं. तर ती चुकी ती माहिती अत्यंत चुकीची आहे, कारण त्यांच्या घरातल्या व्यक्तीने स्वतः मला सांगितलं की त्यांची फॅमिली कशी आहे, घरंदाज आहेत त्या. आणि जे काय मला त्या व्यक्तीने सांगितलं होतं त्याच्यावर मी काही वक्तव्य केलं होतं तर ते अत्यंत चुकीचं आहे. तसं काहीही ताई साहेबांच्या बद्दल नाहीये, खरंच नाहीये. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोलले होते की कदाचित माझ्याकडनं काही चुकलं असेल तर अगदी मी दिलगिरी व्यक्त करते त्यांची, कारण नको असं कुणाच्याही बाबतीमध्ये चुकीचं पसरायला नको. एक महिला असल्या कारणाने मला माहिती आहे किती त्रास होतो ज्या वेळेला चुकीच्या गोष्टी पसरल्या जातात. राहिला विषय, मी त्यांना सांगितलं की अगदी मी जिथं चुकत असेल तुम्ही माझा विरोध करायचा, बिलकुल मी त्याला मी तुम्हाला थांबा म्हणणार नाही, बिलकुलच नाही. परंतु मी का विरोध करते त्या व्यक्तीचा हे ज्या वेळेला तुम्हाला कळेल, काही वेळ जाऊ द्या, काही वेळानंतर सगळं काही पुढे येणार आहे. आणि <clears throat> ज्या वेळेला सत्य पुढे येईल, अगदी मी जर चुकीची असेल तर माझा तुम्ही दररोज मला ट्रोल करा, समोरची व्यक्ती चुकीची असेल तर त्याला ट्रोल करा, परंतु माझी एक विनंती आहे की तोपर्यंत हे थांबावं. आणि त्यांनीही सांगितलं की हो ताई, मी तोपर्यंत मीही थांबणार आहे. त्यामुळं जे काही चालू आहे ना की तुम्ही मॅनेज झाल्या, तुम्ही नाही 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 नाही, त्याही कुठल्या पक्षाच्या नाहीयेत आणि मीही कुठल्या पक्षाची नाही, ठीक आहे. त्यामुळे मॅनेज व्हायचा वगैरे काही संबंधच नाहीये. हे जे काय भ्रमाचे भोपळे असतात ना तुमच्या लोकांचे, तर तुमच्या घरातच फोडा.
नाही का? तुमच्या लोकांना कसं वाद फार आवडतात. ह्याने असं म्हटलं का मग ती काय म्हणणार आहे, तिनं असं म्हटलं का मग ही काय म्हणणार आहे. हे फार विचित्र झालेलं आहे. युट्यूबचा एक जो प्रवर वर्ग आहे ना, त्या प्रवर्गाला भांडणं फार आवडतात, त्या प्रवर्गाला बा-, वाद फार आवडतात. अं, तर ते वाट बघत असतात असं अं, क-, कधी होईल ते. आत्ता कोणीतरी नाव घेतलंय कोणातरी एका नालायक व्यक्तीचं, अं, जी क्रिमिनल, अं, तोता या पोलिसासोबत आलेली आहे, तिचं नाव घेऊन मला फेमस नाही करायचं तिला, तर तिचा बरोबर बाजा वाजणार आहे. तिला किती नाचायचं ना ते नाचू द्या. मी पुन्हा एकदा सांगते, कारण ताई साहेबांनी मला स्वतः सांगितलं की ताई तुम्हाला, तुम्ही मला भेटल्यानंतर तिने मला काय काय इंस्टाग्रामला दिलेलं आहे, काय काय बोललेली आहे मला ती, मी तुम्हाला देईल ती. तर तुझं सगळं पितळ उघडं पडणार आहे बाई ग, तू नाच, तुला किती नाचायचं ते. तू असं आणखी किती जणांना सांगितलेलं आहे ना काय काय माझ्याबद्दल आणि काय काय बोललेली आहे खोटं. कारण एक कुठलं तरी चॅनल आहे जे तुझ्याबद्दल खूप छान माहिती देतं की तू कशी आहे, तुझी वृत्ती कशी आहे, अं, तुझी ना लायकीच नाहीये मी तुझं नाव घ्यायला, तुझी पात्रताच नाहीये, त्यामुळे मी तुझं नाव घेणारच नाहीये. जी कोण आहे ना ती नाचणारी, तिचं क्रिमिनल माइंडची, तिचं हा विषय ताई साहेबांचा आणि माझा चालू आहे. त्यामुळे मला असं वाटतं प्लीज कुणी ना कुणाचं नाव इथे घेऊ नका, म्हणजे माझा विषय डायव्हर्ट होणार नाही. तर, अं, जे काय आमच्यातले मतभेद होते ते संपलेले आहेत. बाकी त्या त्यांच्या मुद्द्यावर ठाम आहेत, मी माझ्या मुद्द्यावर ठाम आहे. फक्त त्यांना एवढंच मी रिक्वेस्ट केलेली आहे की ज्या वेळेला खरं बाहेर येईल त्यावेळेला नक्की मला तुम्ही ट्रोल करा. ज्या वेळेला कदाचित कायदेशीररित्या जर मी चुकीची असेल त्यावेळेला अगदी तुम्ही मला दररोज ट्रोल करा, माझं काहीच म्हणणं नाही. समोरचा व्यक्ती जर योग्य असेल तर तुम्ही त्याला सहकार्य करा, नो प्रॉब्लेम. ज्याचं त्याचं वैयक्तिक, अ, हे असतं, प्रत्येकाला स्वतःचं मत असतं, त्या मताप्रमाणे प्रत्येकाने वागलं पाहिजे. अशा मताची तर मी पण आहे, तर हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जावळेताई, अ, त्यांच्या मोठ्या जाऊबाई ह्या फार समंजस आहेत आणि खरंच खूप खूप स्वभाव त्यांचा रॉयल बाई आहे. अ, आणि त्यांचे आणि माझे मतभेद कसे झाले होते तेही मला, अ, सांगायचे. मी, मी सांगितलं होतं की मी ते सांगेल कधीतरी. आत्ता बघा कुणीतरी एक संजीवनी बारंगुळे म्हणून आहे, ती संजीवनी, अ, बाराची आहे असं म्हणेल मी, बारंगुळे चुकून नाव येते, ती बाराची बाई, ती जे बड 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 करत असती ना, तर ती या ताईंना घेऊन माझ्या घरी मला मारायला आली होती माझ्या फ्लॅटवर बरं का. खरं त्या संजीवनी बाराची जी आहे का ती जी बरळणारी बाराची बाई आहे ती, तर, अ, त्या बाईने, त्या बाराच्या बाईने ना उपकार मानावे या जावळेताईचे, कारण या जावळेताईमुळेच ती वाचलेली आहे. कारण काय झालं त्यावेळेला ज्या काय ज्या दोघी तिघी जणी आल्या होत्या ना, माझ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत होतं किती जणी मला मारायला आलेल्या होत्या त्या माझ्या सोसायटीमध्ये. आणि मी घरी नव्हते तेव्हा, मी संभाजीनगरला सॉरी नगरला गे याला गेले होते, मी नगरला गेले होते माझ्या मुलीला हॉस्टेलला सोडवायला आणि त्यावेळेला मला यांचा फोन आला. आता या बाईनं काय केलं, हुशारपणा, तिच्या मोबाईलवरून फोन नाही केला मला, या जावळे ताईंच्या मोबाईलवरून फोन केला. आणि मला असं म्हणजे नाही का, म्हणजे या बायकांना तिने काय केलं, एकंदरीत फितवलं. मुंबईला गेलेल्या होत्या काही कामासाठी, त्या मुंबईवर येतानाच ती माझ्याकडे तिने ते या बायकांना जबरदस्ती आणली, ह्यांची इच्छा नसताना. आणि त्यांच्याच मोबाईलवरून फोन केला मला की तुम्ही कुठे आहात, आम्हाला तुम्हाला भेटायचं. पण मी अरे मी संगीता वानखेडे आहे, मी एका सेकंदात ओळखलं की हे काहीतरी वेगळंच आहे म्हणून. मग मी त्यांना पुन्हा फोन केला की तुम्हाला माझा ॲड्रेस कोणी दिला, तुम्ही माझ्या घरी कसे काय आला डायरेक्ट वगैरे, मी बरंच काय त्यांना विचारलं. तर त्यांनी सांगितलं की नाही, म्हणजे या ताईने, ह्या जावळे ताईच माझ्याशी बोलले होते की माझं तुमच्याकडे पर्सनल काम आहे वगैरे वगैरे काय काय त्या बोलल्या. पण नंतर मी त्यांची चौकशी, मला वाटतं एक पाच मिनिटात मला सगळी माहिती मिळाली. परंतु ज्या वेळेला मी एका व्यक्तीला त्यांच्याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी, बघा चांगला असलं ना माणूस की कुठूनही त्या व्यक्तीचं असं चांगलंच ऐकायला येतं. त्यावेळेला त्या व्यक्तीने मला सांगितलं, ताई या जावळे ताई खूप चांगल्या आहेत आणि त्या व्यक्ती असं चुकूच शकत नाही, माहिती नाही त्या कशा काय तुमच्या इथं आल्यात, आणि जरी आल्या असतील तरी या जावळेताईसाठी तुम्ही ना केस वगैरे करू नका, कारण जावळेताई ही बाई अजिबात हे असलं काय भांडण बिंडण किंवा विनाकारण काय कुणाला त्रास देणं यातली ती बाई नाहीये. ती कुणाच्या तरी ब बहेकाव्यामध्ये ते आले असतील. आणि खरंच जावळेताईमुळं या बाराचीवर मी त्यावेळेला केस केली नाही. ही स संजीवनी बाराची कोणची आमची नाही बरं का, आमची संजीताई वेगळी, ही संजी ही ही दीड पायवाली बरं का, एखाद्याच्या अवयवावरनं त्याला हिनवू नाही, पण ही इतकी नीच प्रवृत्तीची बाई आहे ना बाई, का ग, काय प्रॉब्लेम आहे तुला, तुला लाज वाटती का ग बाराचे? अगं ते बच्चू भाऊ आहे ना या नीच माणसामुळे पडलेत, याच्या नादी लागल्यामुळे ना चांगल्या माणसांचं वाटोळं झालंय. भिकार चोट नालायक बाई, मला दररोज बोलतीये, तू उठली की सुटली तोड सुख घेती, तर थोबाड तुझं बेंडकी वाणी अ चालली माझ्या नादी लागायला वय ग. आणि राहिला विषय तर मला फार अभिमान आहे अगं, मी एकटीने माझ्या मुलींचा सांभाळ केला. तुझे बोलली ना मला की नवऱ्याने सोडलेली तुला, अं, नवऱ्याने काय काय केलंय तुला, काय नवऱ्याने सोडली तुला, तू अशीच काय काय बोललेली तू, तर तुला याचं उत्तर ना पोलीस स्टेशनला द्यावं लागेल आणि कोर्टात द्यावं लागेल बरं का. कारण ना तुझा आणि माझा संबंध होता ना काय, पण तुला मी सोडून दिलं होतं पहिल्या वेळेस. तू माझ्या घरी मारायला आली आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे, तू माझ्या घरी मला मारायला आलेली आहे बायका घेऊन, तुझं से त्यावेळेचं सुद्धा सीसीटीव्ही फुटेज मी केलं. ठीक आहे, त्या ज्या आहेत ना जावळेताई, त्यांचा विषय मी पोलिसांना रिक्वेस्ट करेल की त्यांचा विषय काढून घ्या, कारण त्या त्या ताईचा काहीच विषय नव्हता, तू त्यांना जबरदस्ती माझ्या इथं आणलं होतं. राहिला विषय तुझा ना, तुझा कसा बाजार उठवते बघ आता, तुला लय माज आहे का ग? नीट चालता येतं का तुला? हा फेटके चालता येतं का नीट रस्त्यानं? आणि चालली लंब्या लंब्या आणायला. हिचा विषय काय झाला माहिती का या बाराचीचा, हिला पाहिजे होतं तिकीट बरं का त्या मन्या जरांगेकडून. हिला हिचं रेकॉर्डिंग आहे, उद्या वाजवते ना. मला एका जणांनी पाठवलेलं आहे रेकॉर्डिंग हिचं की संगीता वानखेडेला त्यांच्या त्याच्यातला होता, त्याने फोन केला होता हिला की काय विषय, तर ही म्हणती नाही नाही तिला जरा हाताखालून काढायची, आपल्या भाऊला ती काय काय बोलती आपल्या दादाला, आणि तिच्याकडे बघायचं जरा, तिला टेचायची जरा. आणि नंतर म्हणती जाऊ द्या हो तिचं, तिचं काय घेऊन बसले. आणि ते मग या दादानी तिला विचारलं काय मग तयारी कुठपर्यंत आली, मग काय उभं राहता काय, तर ही म्हणती आपल्या बाबाचं काय कळना ना अजून. म्हणजे ही बच्चू भाऊंना पण नावं ठेवती त्याच्यामध्ये, आपला बाबा काय स्टँडच घेईना ना अजून, आपल्या बाबाचं काय कळनाच आणि आपला बाबा काय करतो ते. इकडं तर म्हणली पार आपले मनोज दादा तर मला पार फिक्स आमदार आहे मी. शेंबडे ए गे फिक्स आमदार चालली आमदारकीची स्वप्न पाहायला. ए झाला का बट्ट्या बोळ फिक्स आमदार, बेंडकी वाणी तोंडाचे माझ्यावर बोलती होय का बाराचे. हा तुझा सरनेम सुद्धा तसंच आहे. आणि माझ्यावर मी जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, मला नाही बोलायचं हिच्यावर. तू तर माजलीच ग, कोण तू शेंबडे? अ उभं राहता येतं का नीट तुला सरळ स्वतःच्या पायावर सरळ उभं राहत तरी हातात घेऊन काठी बिटी उभं राहावं लागत असेल ना. हा हातात काठी बिटी घेऊन काहीतरी उभं राहावं लागत असेल ना, सरळ पायावर उभं राहता राहता येतं का? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या नीच माणसामुळं बच्चू भाऊ सारखा इतका इतका चांगला माणूस, म्हणजे खरं सांगते मी तुम्हाला की सर्वसामान्य ग्रामीण भागातले मुलं फॅन होते बच्चू भाऊचे. आणि अगदी त्या मुलांचं एक हे होतं, काय बोलतात ना की बच्चू भाऊ म्हणजे रोल मॉडेल होते त्या मुलांचे, ग्रामीण भागातल्या मुलांची, की आमचा आवाज उठवणारा जर कोणी माणूस असेल ना सर्वसामान्यांचा तर ते फक्त बच्चू भाऊ आहे. आणि आज त्या माणसाला मला वाटतं तीन ते चार वेळा ते निवडून आलेले आहेत अपक्ष आमदार म्हणून. अक्षरशः ज्या वेळेला बच्चू भाऊ पहिल्यांदा आमदारकीला उभे राहिले ना, तर त्यांच्या एका मुलाखतीत सांगितलेले त्यांनी, त्यावेळेला निवडणुकीसाठी ज्या वेळेला ते उभे राहिले त्यावेळेला लोकांनी चंदा जमा करून त्यांना पैसे दिले होते, कळलं का? निवडणुकीसाठी. भिकारचोट बाई, इतका चांगला माणूस या नीच माणसामुळे पडलाय, याच्या नादी लागल्यामुळं. भीक मागे ह्याच्या नादी लागले नसते, त्यांची युती असती भाजप सोबत आणि शिवसेनेसोबत, आणि ते पडले नसते.
भिकारचोट बाई, तुझ्यामुळे आहे ना, त्या असल्या या बन्यामुळे आहे ना तो माणूस पडलाय. तुला लाज वाटायला पाहिजे, कुणाची बाजू घेते. आणि म्हणे काय देशमुख कुटुंबाचं, ए मी लय बनवले त्यांच्यासाठी व्हिडिओ, फक्त मी आहे ना चुकीचे बनवले नाही, मी कायदेशीर बनवले. हो, अजूनही मी त्याच मतावर ठाम आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना त्यांना जसं मारलं तशी शिक्षा व्हावी, हे माझे एकदा नाही तर शंभर वेळा माझं हे वक्तव्य आहे. कळलं का? तुमच्यासारखी राजकारण करणारी मी नाहीये दलिंदरबाई. म्हणजे तुला जे पाहिजे ते मी का बोलू ग? मला माझं मत आहे ना संविधानाने दिलेलं, तुझी काय जबरदस्ती माझ्यावर? तुझ्या तुला जे पाहिजे ते मी बोलावं, म्हणजे असंविधानिकरित्या मी बोलावं अशी तुझी माझ्यावर तंबी आहे आणि तुझ्याबरोबर त्या मनाच्या लोकांची पण. मग तुमच्याच तर चांगला बांबू घालायचा आहे ना आता संविधानाचा. तुम्हाला कळेल संविधान काय असतं ते. तुम्ही लोकांनी काय केलं, संविधानाला फार हलक्यात घेतलेले. संविधान काय असतं, कायदेशीर बाबी काय असतात, न्यायप्रविष्ट प्रकरणावर कसं बोलायला हवं, याचं सगळं तुम्हाला कळेल. कारण पुन्हा एकदा सांगते, तो पंत आहे, तो खोक्याला सोडत नाही ना बोक्याला सोडत नाही. आ हा, कुणालाच नाही बरं का. हम्म. आज पुन्हा एकदा सांगते, जर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे ज्या दिवशी कोर्ट म्हणेल ना, कोर्टात सिद्ध होईल ना हे गुन्हेगार आहेत, त्यावेळेला त्यांना आणखी कडक शिक्षा कशी होईल ह्याच्यासाठी सगळ्यात अगोदर माझा आवाज उठेल. पण कोर्टात सिद्ध झाल्यानंतर हा तुम्ही म्हणता म्हणून मी नाचणार नाही. पुन्हा तेच सांगते, का नाचू तुम्ही म्हणता म्हणून? मला माझं मत आहे ना मांडायला, बरं का. ते नको तू सांगू आता. बरं, आता आणखी जे जे काय चाललंय ना, तो आज कोणतरी तो तुझ्या मन्या भाऊच्या सोबतचा तो कोण ग, तो तो पकडला म्हणे, त्याने बारीक पोरीवर पण लैंगिक अत्याचार केले म्हणे, जबरदस्ती तिला ठेवलेलं आहे म्हणे फ्लॅटमध्ये कुठं डांबून. बऱ्याच त्याने त्या बजरंग बाप्पा सोबत दिसतो तो, श्रीरसागर सोबत दिसतो तो, मन्या जरांगे सोबत दिसतो, बऱ्याच लोकांसोबत दिसतोय तो. बोल की आता याच्यावर, ऐ टप्पर तोंडे, ह्याच्यावर बोल जरा. हा, आमदारकीची भूक, हिला आमदार व्हायचं होतं, अ हिला आमदार व्हायचं होतं, मन्यानं वार घातली कुटी चांगली हिच्या. हा, मग काय केलं तू? राहायचं होतं अपक्ष उभं, दाखवायचं होतं ना तुझी ताकद. तू सरपंच किला येशील का निवडून? चालली आमदार व्हायला शेंबडे, आज चालली मायावर बोलायला वय गे बाराचे. मला म्हणती मला अभिमान आहे बरं का, मी वेगळी राहते माझ्या नवऱ्या नवऱ्यापासून ना, नवऱ्याने मला सोडलं ना मी नवऱ्याला सोडलं.
बरं का, आजही तो माझा नवरा आहे. हा ना, त्याने लग्न केलं ना मी लग्न केलं. तू काय माझ्या याच्यावर जाती का? काय जातीये तू? काय माहिती तुला? नालायक नीच बाई. हा खच्चीकरण करते होय ग सिंगल मदरच. माझ्यासारख्या महिलांना बोलती होय. मला म्हणती नवऱ्याने टाकून दिलेली बाई. मला नाही टाकून दिलं त्याने. हा मला नाही टाकून दिलं त्याने. तू त्याला भेट. मला नाही टाकून दिलं त्याने, तो तुला सांगेल. तिने नाही टाकलं मला, मी नाही टाकलं तिला, तिने मला टाकून दिलेले. हे माझा नवरा तोंडाने सांगतोय. आणि ती चुकीची नव्हती, मी चुकीचा होतो, हे माझा नवरा तोंडाने. मला असं वाटतं कदाचित तुझं माझ्या नवऱ्याचं लफडं असं ना, म्हणूनच त्याने मला सोडून दिलं. असं तुझं जर म्हणणं आहे की मला त्याने टाकून दिलं, कारण त्याने तर मला सोडून दिलं नाही, पण तुला माहिती आहे, तुला माहिती आहे त्याने मला सोडलं. बरं का? ए संजीवनी बारंगुळे, तुझ्या आणि माझ्या नवऱ्याचं लफडं होतं का ग, म्हणून तो सोडून गेला मला? असं ना बाई, तुला माहिती असेल. हा, म्हणून तू एवढी ठामपणे म्हणते ना. तू काय एवढी ठामपणे बोलती? तुला माहिती आहे, कारण तुझं त्याचं लफडं होतं, म्हणून आहे ना तो मला सोडून गेला ग बाई, टाकून दिलं त्याने मला, गेला तुझ्यासोबत. काय करू आता? नीच बाई, तुझ्यावर बोलायची पण इच्छा नाही मला. थोबाड तोंड आहे, भिकार चोट. आता याच्यानंतर तू बोलली ना, तुला असेच उत्तर देणार मी. भिकार चोट. तुझ्यावर एक तर झालेली आहे, एक झालेली आहे तुझ्यावर. ते थांबवलं होतं फक्त मी जावळेताईमुळे, पण त्याच्यातून त्यांना बघून मी तुला करते ना बांबू लावते, तू आणि तुझ्यासोबत आणखी कोण होतो बरोबर लागणार आहे. मारायला माझ्या घरी येती, परत मला धमक्या देती. अय ग ए दीड पाय, इतके घाण शब्द आहे ना तुझ्यासाठी मला, इतके घाण शब्द येत आहेत. इतकी नीच बाई आहे तू. हा, एक स्त्री असून लाज वाटते होय का तुला कुत्रे? हा, कुणाच्या तरी तुकड्यावर जगणारी तू आहे ना. तुझं रेकॉर्डिंग वाजवते ना उद्या, काय तू दाखवते लोकांना कशासाठी तुला भूक होती, तुला काय करायचं होतं. ए शेंबडे, लईचा आदर होता हो मला ज्या वेळेला हिने त्या कारखान्यासमोर नाही का, कारखान्यासमोर एका जणाला सुनावलं होतं कोरोना काळात मध्ये, मी लय आदर, अक्षरशः मी हिला फोन केलेला आहे त्या काळात मध्ये की काही मदत लागली तर सांगा ताई म्हणून. त्या काळात मध्ये मी फोन सुद्धा केलेला आहे हिला तीन वर्षापूर्वी, तीन साडेतीन वर्षापूर्वी मला वाटतं, पहिल्या कोरोनाच्या लाटेमध्ये. इतकी नीच आहे असं वाटलं ना तुम्हाला, किती किती नालायक नीच बाई आहे ना, फालतू भिकारचोट. हे राजकारणासाठी इतक्या खालच्या थराला चालली. आता काय जिल्हा परिषद किंवा काय लढायची का म्हणून चालली आहे चाटायला तुझ्या मन्याची. हा, तिकडं चाट त्याची तू, माझ्या नको नादी लागू. हा, तिकडं तो तुझा देवाऱ्यात ठेव.
तुला लय आवडतो तर, लय तुला आवडतो ना, तुझ्या घरी घेऊन जा त्याला. सगळ्यांचा बाजार उठणार तुमच्या. थांबा तुम्ही, मला काही बोलता नाही येत रे. बोलेल बोलेल मी, ज्या वेळेला उठेल ना बाजार त्यावेळेला लय काय बोलेल. असं फार माझं असं ब्रेन वॉश केलेलं आहे, शांत बस बाई, शांत शांत बस, त्यामुळं शांत राहावं लागतंय मला. आणि तुम्ही लोक कशासाठी करताय की मी बोलली पाहिजे, काय झालं, कशी आली घरी, काय ठरलं, अशी कशी आली, नाही सांगणार मी तुम्हाला, नाही कळू देणार. अरे हा, अजिबात नाही. किती फोडण्याचा प्रयत्न करा, मला नाही फुटणार आता. पण ज्या वेळेला धाडाम होईल ना, कळेल त्या वेळेला काय. तोपर्यंत शांती. चला, बाकी कसे आहात सर्व? आ, राजा भाऊ राऊत आहे, सोनाली ताई, पण ती बच्चू भाऊच्या अपंग संघटनेची आहे, काहीतरी तिला बार्शीचं अध्यक्षपद आहे. ताई सोनाली ताई करा चौकशी, माहिती आहे मला. तिला राजा भाऊंच्या विरोधात उभं राहायचं होतं, ती आमदार होणार होती, स्वप्न बघत होती आमदारकीचे. बच्चू भाऊच्या प्रहार संघटनेमध्ये आहे ती. परंतु आज बच्चू भाऊ सारखा इतका इमानदार आणि चांगला माणूस पडलाय कुणामुळं सांगा ना मला, कुणामुळं? ह्या नीच माणसामुळं. आणि याला चांगलं म्हणायचं, वा त्या घरात ने ना, नेतो या घरात, कोणी तुला अडवलंय? दररोज पूजा कर त्याची बाई, अ दररोज त्याला आंघोळ घालून ते पाणी पितू, तुला कोण अडवणार आहे? प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तुला कुणीच अडवणार नाही. अय, तुझा सांगायचं लोकांना अडव, ए माझा दादा आहे म्हणायचं, माझा दादा हे ग म्हणायचं, आमचा दादा येतो, आम्ही काही पण करू. आ, त्याला मुतायला लाव, तू पी ते, तुला कोण अडवणार आहे? तीर्थ आहे म्हणायचं आमच्या दादाचं ते, पी तू, तुला कोण अडवणार आहे? आमच्यावर का तुझी जबरदस्ती? हे अय ग मला सांगती, तुला काय वाटतंय का? हो मला खूप वाटतंय, मला फार आदर आहे देशमुख कुटुंबाबद्दल, खरंच आदर आहे, बिलकुल मनापासून आदर आहे, मानतेच मी. त्या लेकरांना खरंच बाप भेटणार नाहीच भेट, तुमच्यासारखं नाटक नाही करता येणार आहे मला, वारंवार सांगते मी.
नाही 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 हो, राजाभाऊच्याच विरोधात आहे ती नीच बाई. आणि बच्चू भाऊ कडूकडनं तिला तिकीट पाहिजे होतं. हा, बार्शीचं, हिला हिला बार्शीचं तिकीट, साली बार्शीचं तिकीट घ्यायला. आणि त्या तिकीटसाठी मला मारायला आली होती पुण्याला. हे दीड पाय फेटकी, काय सांगायचं आता हिची तरा. नीट चालता येईना आणि चालली मला मारायला. उभं राहता येतं का नीट? नाही नाही सोनाली ताई, राजाभाऊ नाही हो, राजाभाऊ चांगला माणूस आपला. यांना अशा काही नालायक लोकांमुळे पडलेत ना राजाभाऊ पण. कसला माणूस ते पण, काय काम आहो त्या माणसाचं. या ही नासकी, ही ही नासकी ना, हिच्यासारखी काही नासकी लोकांना, त्याच्यामुळे राजाभाऊंना राजाभाऊंचा पराभव झाला. तर अशा पद्धतीमध्ये ह्यांचा समाचार घ्यायचा होता बऱ्याच दिवसाचा, पण आझाद मैदानावरनं मला घेता येत नव्हता आणि आज घेतलाय तो. सो चला, आणि ताईसाहेबांचाही विषय क्लिअर झाला, मी सांगितलंय, त्यामुळे ते मॅनेज झाल्या आणि काय झालं. ए सोडा रे सोडा, हे असले बेकार चोड धंदे सोडा. तुमच्या मतासारखं कुणी वागलं नाही म्हणजे मॅनेज झालं का? तुमच्या मतासारखं कुणी काय म्हणजे नाही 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 असं नसतं रे, असं नसतं. कशी माणसं रे तुम्ही अशी लगेचच. तर प्रत्येकाला मत आहे आणि त्यांनी त्याचं मत मांडावं. चला हरकत नाहीये. उद्या धुलीवंदनाच्या सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि बघत राहा, आगे आगे देखो होता है क्या. बाकी कसे आहात सर्व? पाटील भावना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. संजय दादा, शरद दादा, हॅपी होली तुम्हाला सुद्धा. काय बोलल्या त्या स्वानंदी ताई, काय म्हणताय हो, मला कळलं नाही तुमचं. आणि असं कुणाचंही नाव घेऊ नका, क क क नका घेऊ असं कुणाचंही नाव. लायकी आहे का तिची? लायकी नसलेल्या लोकांचं नाव पण माझ्या इथे घेऊ नका प्लीज. हॅपी होली. चला हरकत नाहीये. मस्त खा स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.